हवामान. सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागात काल पावसानं हजेरी लावली. यामुळे खरीपाच्या पिकांना जीवदान मिळालंय. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. तालुक्यातल्या अनेक गावातल्या पुलांवरून पुराचं पाणी वाहत आहे. त्यामुळे अनेक मार्गांवरची वाहतूकही ठप्प झाली. बुलडाणा जिल्ह्यात पुन्हा शेगाव आणि खामगाव तालुक्यातल्या काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यातही काल जोरदार पाऊस पडला. परभणीसह काही भागात मुसळधार पावसामुळे खरीपाच्या पिकांचं नुकसान झालं. पुढील तीन तासांसाठी मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. येत्या चोवीस तासात कोकणातल्या बहुतांश ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.